मेष रास दोन हजार सव्वीस या संपूर्ण वर्षामध्ये तुम्हाला साडेसाती, शनी महाराजांची साडेसाती असणार आहे. तुम्हाला कोणते फळ मिळेल हे आपण समजून घेऊ. संपूर्ण माहितीच्या व्हिडिओमध्ये मी यासाठी उपासना दिलेल्या आहेत, त्या तुम्हाला करता येऊ शकतील आणि त्या माध्यमातून शनिदेवांची कृपा तुम्हाला प्राप्त होऊ शकते. दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्यासाठी आव्हानात्मक असणार आहे. शनिदेवांची साडेसाती सुरू आहे. शनी महाराज बाराव्या घरातनं गोचर करतायत, त्यामुळे खर्चाचं प्रमाण वाढू शकतं. दोन हजार सव्वीस मध्ये तुम्हाला खरेदीचे योग येणार आहेत आणि त्याचबरोबर तुम्हाला नोकरीमध्ये परिवर्तन दिसून येऊ शकतं. नवीन नोकरी मिळू शकते. एखाद्या नोकरीमध्ये तुम्ही ज्या ठिकाणी आहात त्या कामामध्ये कामाचा ताण वाढू शकतो, हेही फळ मिळू शकतं. त्याचबरोबर नोकरदार वर्गाला आणखीन एक सल्ला असेल की या दरम्यान तुम्हाला तुमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडनं किंवा कनिष्ठ अधिकाऱ्यांकडनं थोडासा कामाचा ताण वाढवून दिल्यामुळे मानसिक त्रास होऊ शकतो. यासाठी तुम्हाला मेडिटेशन करणं, उपासना करणं गरजेचं राहणार आहे. त्याचबरोबर शनी महाराज तुम्हाला या नूतन वर्षामध्ये तुमच्या राशीप्रमाणे तृतीय भावातनं आणि चतुर्थ भावातनं गुरु गोचर करणार आहेत आणि शनिदेवांची साडेसाती असणार आहे. त्यामुळे विवाहाचं सुख मिळू शकतं. काही अंशी मतभेद, कलह आहेत संसारामध्ये तुमच्या जोडीदारासोबत, तर नक्कीच तेही आता कमी होऊ शकतात. दोन हजार सव्वीस मध्ये शनी महाराज तुम्हाला काय देऊ शकतात हे आता समजून आलं असेल. त्यामुळे शनिदेवांची उपासना करणं आता सुरू करा.